नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. छान अशी सकाळ झालेली आहे, सुंदर दिवसाची सुंदर सकाळ. सर्वांना खूप छान आणि प्रसन्न जावं. हे सकाळचं वातावरण आहे, पाऊस चालू आहे, थोडाफार येतोय जातोय असं चालूच आहे. आणि आता इथे माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. चपाती झालेल्या आहेत आणि मी छान असं आज इथे घोड्याचं खाद्य <laughs> असं नाही म्हणायचं, हे म्हणजे जे मोठा चणा आहे ना, तर त्याचे म्हणजे हरभरा, तर त्याची मी इथे उसळ करते. मी इथे थोडंसं हलकं हलकं हे मॅश करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी हा कांदा कांदा छान परतून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये चटणी मीठ टाकलेलं आहे. चला, धूर निघायला लागला, ठसकलं रे बाबा. आता हे मी फक्त याच्यामध्ये टाकून घेते आणि छान अशी ही माझी उसळ तयार आहे. कारण मी याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे, चटणी, मीठ, मसाला सगळं टाकलेलं आहे. आता मी हे परतते, कारण माझ्या हातात मोबाईल असल्यामुळे मला ते होणार नाही, तर मी व्हिडिओ इथे थांबवते जरा. मंडळी, छान अशी इथे माझी ही चण्याची उसळ, हरभऱ्याची उसळ, तुम्ही काही म्हणू शकता, चण्याची उसळ म्हणा किंवा हरभऱ्याची उसळ म्हणा, तर इथे तयार झालेली आहे आणि मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. कारण ना मी याच्यामध्ये थोडासा छोले मसाला टाकलेला आहे, कारण खूप टेस्टी लागतं आणि मस्त त्याला एक वेगळ्याच प्रकारची चव येऊन जाते. आणि बघा या पद्धतीने आता इथे उसळ पण तयार आहे, चपाती पण झालेल्या आहेत, एकंदरीत भाजी चपाती झालेली आहे. <laughs> आणि आता आवरायला घ्यायचं, क्लासला जायचं असतं, त्याच्यामुळे मग सकाळची खूप गडबड असते आणि सगळंच आवरायचं असतं. अहोंना पण अहो पण जेवण करूनच जातात, आता येतीलच आणि लगेचच जेवायला वाढ म्हणतील. तर चला मी पण माझा डबा भरून घेते आणि मी माझ्या तयारीला लागते. आता वाजले आहेत पावणे नऊ आणि आता उरकून घेते. आज आशूला सुट्टी आहे, त्याच्यामुळे माझं आज थोडंसं उशीर झालं, नाहीतर मग साडेसात पावणे आठपर्यंत होऊन जातं, कारण तिला पण डबा न्यावा लागतो, त्याच्यामुळे मग लवकर आवरावं लागतं. पण आज थोडंसं उशीर, कारण तिला सुट्टी असल्यामुळे मी पण थोडीशी निवांत होते त्यामुळे. तर चला पटपट आता सगळं आवरते आणि निघते मग क्लाससाठी.
ज्या बाजूला तुम्हाला गज करायचे त्या बाजूला मशीनचा एंड पाहिजे. या बाजूला करायचं असेल तर हा एंड येईल, या बाजूला करायचं तर हा एंड येईल. क्लच पकड, वरच्या स्टेपला.
नेहा, तेजू गेली रे गेली. आशुताई म्युझियम मध्ये जायचंय. आज आशुताई आलेल्या आहेत मला घ्यायला आणि मी निघाली आहे घरी आणि मस्त वाटतं गाडीवर छान छान. आम्ही आलो आहोत घरी आणि क्लासमधला थोडासा ट्रायल आशुताईंबरोबर करणार आहोत.
हे बघ.
आशुताई कोण आहे?
थांबा हा.
पिलू?
कसं बसलंय.
अगं बाई. <laughs> तर चला मस्तपैकी कर्ल करायचे आहेत. आधी ब्लो ड्राय करायचा आणि मग कर्ल करायचा आहे. बघा बघा. <laughs> चला मग सुरुवात करते. तर चला इथे झालेलं आहे आपलं बऱ्यापैकी कंप्लीट. इथे माझ्याकडे काही क्रीम वगैरे नाही आहे आणि स्प्रे वगैरे पण नाही आहे, पण मी असंच ब्लो ड्राय करून डायरेक्टली केलेलं आहे, जस्ट ड्राय. तर इथे बघा मी आता इथे क्लिप लावून घेतलेले आहेत आणि फ्रंटचं पण झालेलं आहे आणि बॅकचं पण झालेलं आहे. तर चला आपण आता हे कर्ल्स ओपन करून घेऊयात. तर बघा किती सुंदर झालेले आहेत आणि मस्त वाटतात एकदम. स्प्रे वगैरे मारला आणि आधी मूस वगैरे लावून जर केला तर एकदम परफेक्ट होऊन जाईल आणि खूप छानही दिसतील. तर अशा प्रकारे झालेले आहेत आणि किती छान वाटतं, बाउन्स आलेला आहे एक प्रकारचा, म्हणजे केसांमध्ये पूर्ण छान असं हे आलेलं आहे. आणि शाईन पण बघा तिचे केस किती छान शाईन करत आहेत आणि हे two side open two side waves किती छान दिसत आहेत तिला. मस्त अशी अंडाकरी केलेली आहे आज.
हो हो, ठीक आहे.
वाव.
Okay, bye.
आणि माझ्यासाठी केलेली आहे अंड्याची पोळी. पण मी अंड उकडलेलं खात नाही, म्हणजे आधी खायची आता खात नाही, त्याच्यामुळे मग <laughs> माझ्यासाठी मी नेहमीच अंड्याची पोळी करते. आणि छान अशी या लोकांसाठी दोघांसाठी अंडाकरी केलेली आहे, अंड्याचं कालवण केलेलं आहे.
मग शेवट जात.
तर चला घेतो आता जेवण करायला, या सर्वांनी जेवण करायला. तर मंडळी मस्त जेवण झालेलं आहे आणि सगळं आवरलेलं आहे आणि मस्त असा हा दिवस गेलेला आहे आजचा. खूप छान वाटलं क्लासमध्ये सुद्धा. आणि म्हणजे जशा प्रकारे आपण जसं क्लास एखादा क्लास लावतो किंवा शा शाळेत जातो त्यावेळेस जसं आपल्याला म्हणजे पुढे शिकवलं जातं तसं आपण ते नोट करून घेत असतो किंवा म्हणजे जसं शिकवलं तसं आपण त्याची प्रॅक्टिस करत असतो, तर तोच प्रकार आहे. आणि <laughs> सध्या तरी मला असंच वाटतं आहे की मी सुद्धा शाळेत जाते म्हणून. आणि मुलंसुद्धा मला तेच म्हणतात की आई तूसुद्धा शाळेत जायला लागली, तुझं टाईमटेबल झाला, म्हणजे डब्बा घेऊन जायला लागली, असं झालं तसं झालं आणि अभ्यास करते. <laughs> तर अशा पद्धतीतच म्हणजे माझंसुद्धा हे क्लासचं क्लासचा प्रकार आहे. आणि खूप छान पद्धतीत आजचासुद्धा म्हणजे दिवस गेलेला आहे आणि खूप मस्त वाटलं. मस्त मज्जा मस्ती करत आणि एन्जॉय करत असं हा क्लास मी म्हणजे एन्जॉय करते आणि म्हणजे छान प्रकारे होऊन जातं. तर असो, आता वेळ झाली आहे आरामाची आणि व्हिडिओ इथेच थांबवायची. तर मंडळी, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.